नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कॅल्शियम नायट्रेट बद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत, तरी आपण हा व्हिडिओ पूर्ण बघावा. कॅल्शियम नायट्रेट हा एक महत्त्वाचा खते आहे जो शेतीमध्ये वापरला जातो. यामध्ये कॅल्शियम Ca आणि नायट्रेट NO3 या दोन प्रमुख घटकांचा समावेश आहे. हे खते विशेषतः फळांच्या, भाज्यांच्या आणि फुलांच्या पिकांसाठी वापरले जाते, ज्यामुळे पिकांच्या वाढीमध्ये सुधारणा होते. कॅल्शियम नायट्रेट कसे काम करते? कॅल्शियम नायट्रेट हे जलद क्रिया करणारे खते आहे. यातील कॅल्शियम पिकांच्या पेशी भित्तिकांचे मजबूतीकरण करते आणि पानांमध्ये क्लोरोफिलचे उत्पादन सुधारते. यामुळे पिकांचे प्रकाश संश्लेषण वाढते. नायट्रेट हा नायट्रोजनचा एक जलदगती स्रोत आहे, जो पिकांना झपाट्याने उपलब्ध होतो. नायट्रोजन पिकांच्या पर्णसंभाराच्या वाढीसाठी आणि प्रथिनांचे उत्पादन वाढविण्यासाठी आवश्यक असतो. कधी वापरावे? कॅल्शियम नायट्रेट पिकांच्या जीवनचक्राच्या विविध टप्प्यांवर वापरता येतो. ते विशेषतः फळधारणेच्या आणि फुलोऱ्याच्या टप्प्यांमध्ये फायदेशीर असते. या टप्प्यांवर कॅल्शियमची कमतरता पिकांमध्ये दिसू शकते, ज्यामुळे फळांची गुणवत्ता कमी होते. हे खत विशेषतः पाणीटंचाईच्या किंवा कोरड्या परिस्थितीत फायदेशीर ठरते, कारण ते जलदगतीने पाण्यात विरघळते आणि पिकांना त्वरित उपलब्ध होते. कोणत्या पिकांसाठी वापरावे? कॅल्शियम नायट्रेट विशेषतः टोमॅटो, बटाटा, कांदा, स्ट्रॉबेरी, सफरचंद, द्राक्षे, गाजर आणि पानभाज्यांसाठी वापरले जाते. या पिकांसाठी कॅल्शियम नायट्रेटचा वापर केल्यास फळांची घनता, रंग आणि चव सुधारण्यास मदत होते. Mode of action. Calcium nitrate जमिनीत वापरल्यावर लगेच पाण्यात विरघळते आणि कॅल्शियम व नायट्रेट आयन पिकांच्या मुळांद्वारे शोषले जातात. कॅल्शियममुळे झाडांच्या पेशींना मजबूती मिळते, ज्यामुळे त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. नायट्रेटचा परिणाम म्हणजे प्रथिनांचे उत्पादन सुधारते आणि त्यामुळे पिकांचे एकूण उत्पादन वाढते. किंमत आणि डोस. कॅल्शियम नायट्रेटच्या किंमती बाजारात उपलब्धतेनुसार आणि खरेदीच्या प्रमाणावर अवलंबून असतात. साधारणतः कॅल्शियम नायट्रेटची किंमत 50 ते 70 रुपये प्रति किलो असू शकते. डोसच्या बाबतीत कॅल्शियम नायट्रेटचा वापर जमिनीच्या पोटॅशियम आणि नायट्रोजनच्या पातळीवर अवलंबून ठरवला जातो. सामान्यतः प्रति एकर पिकांसाठी 8 ते 10 किलो कॅल्शियम नायट्रेटचा वापर केला जातो. पिकाच्या प्रकारानुसार आणि जमिनीच्या पोतावर अवलंबून डोस बदलू शकतो. ड्रिप इरिगेशन पद्धतीमध्ये प्रति 1000 लिटर पाण्यात 1 ते 2 किलो कॅल्शियम नायट्रेट मिसळून त्याचा वापर करणे फायदेशीर ठरते. निष्कर्ष. कॅल्शियम नायट्रेट एक उपयुक्त आणि प्रभावी खत आहे, ज्याचा वापर योग्य प्रमाणात आणि योग्य टप्प्यावर केल्यास पिकांच्या गुणवत्तेत आणि उत्पादनात वाढ होते. पिकांना निरोगी ठेवण्यासाठी आणि बाजारपेठेत चांगले दर मिळवण्यासाठी या खताचा वापर शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरतो.